Shri Swami Samarth, जय जय swami samarth. नमस्कार Swami भक्तांनो, तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे आपल्या swami kanya pournima या चॅनेलमध्ये. आणि त्याचबरोबर आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि त्याचबरोबर तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर मग पाहूया स्वामींचा आजचा काय संदेश आहे. बाळा, तू एक खूप पवित्र आत्मा आहेस. निर्मळ मनाची, साफ मनाची आत्मा आहेस. त्यामुळेच या सर्व ब्रह्मांडाच्या शक्तींचे आशीर्वाद, आमचे आशीर्वाद नेहमी तुझ्यावर असते. बाळा, तुझ्यावर या ब्रह्मांडाच्या शक्तींच्या आशीर्वादाबरोबरच तुझ्या पूर्वजांचे देखील खूप आशीर्वाद आहेत. ते तुमच्यापासून खूप दूर जरी गेलेले असले तरी त्यांचे लक्ष नेहमी तुमच्यावर असते. ते दूरवरून तुम्हालाच पाहत असतात. तुमचे सर्व चांगले व्हावे, तुम्ही नेहमी आनंदी राहावे, तुम्ही खूप यशस्वी व्हावे हीच तुमच्या पूर्वजांची इच्छा आहे. त्यांच्या मायेचा, प्रेमाचा हात नेहमी तुमच्यावर असतो. त्यांचे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुमच्या डोळ्यात जरी कधी दुःखाच्या अश्रूंचा एक थेंब जरी आला तरी ते दुःखी होतात. त्यांच्या हातात आहे तेवढ्या शक्तींचा वापर करून तुम्हाला तुमच्या दुःखातून बाहेर पाडण्यासाठी ते तुम्हाला मदत करत असतात. तुमचे दुःख त्यांना पाहवत नाही. बाळांनो, जन्म मृत्यूचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. ज्याचा जन्म झालेला आहे त्या प्रत्येकांना एक ना एक दिवस मृत्यूला सामोरे जायचेच आहे. जे काही तुम्ही या जन्मात कमावलेले आहे ते सर्व इथेच सोडून तुम्हाला सर्वांना जायचे आहे.
जन्माला येताना तुम्ही मोकळ्या हाताने जन्माला येत असता आणि जातानाही मोकळ्या हातानेच तुम्हाला जायचे असते. मृत्यूसमयी जाताना तुमच्यासोबत तुमचा पैसा, पदप्रतिष्ठा, धनदौलत, तुम्ही कमावलेली नाती एवढेच नाही तर तुमचे शरीर देखील तुम्हाला इथे सोडून जायचे असते. तुमच्यासोबत शेवटी फक्त तुम्ही केलेले चांगले कर्म, वाईट कर्म हेच येत असतात. बाळांनो, व्यक्ती जिवंत असते तेव्हाच ती आपल्या प्रियजन व्यक्तींना प्रेम करत असते, माया करत असते असे मुळीच नाही. मृत्यूनंतरही आपल्या प्रियजन लोकांना भरभरून प्रेम, आशीर्वाद ते देतच असतात. बाळांनो, जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंतच तुम्ही एकमेकांना आपले मानता. ज्यावेळेस त्या शरीरातून प्राण निघून गेल्यावर काही थोडे दिवसच तुम्ही तुमच्या त्या व्यक्तींची आठवण काढता आणि ती निघून गेल्याचे दुःख करता. पण कालांतराने तुम्ही तुमच्या जीवनात व्यस्त होऊन जाता आणि तुमच्या त्या जीवाभावाच्या व्यक्तींचा तुम्हाला पूर्णपणे विसर पडतो. तुम्ही तुमच्या व्यक्तींना विसरून जाता. पण बाळांनो, तुम्ही त्यांना विसरता, पण मृत्यूनंतरही तुमच्या प्रेमाच्या व्यक्ती, तुमचे पूर्वज तुम्हाला विसरत नाहीत. ते तुमच्याकडे आशेने पाहत असतात की तुम्ही त्यांची थोडीशी तरी आठवण काढावी, त्यांना तुम्ही विसरू नये एवढीच त्यांची इच्छा असते. तुमचे पूर्वज तुमच्याकडे खाण्यापिण्याच्या सुखसोयीच्या वस्तू मागत नसतात, तर त्यांना तुमचे थोडे प्रेम हवे असते. तुमच्या मनात त्यांची थोडी आठवण त्यांना हवी असते. बाळांनो, जिवंत माणसांसाठी जशी तुमची कर्तव्ये असतात, अगदी तसेच तुमच्या गेलेल्या व्यक्तींविषयी, तुमच्या पूर्वजांविषयीसुद्धा तुमची काही कर्तव्ये आहेत. तुमच्या कर्तव्यांचा विसर कधीच पडू देऊ नका.
ज्यावेळेस तुम्ही त्यांना विसरता त्यांनाही त्याचे दुःख हे होतच असते. रोज जरी नाही झाले तरी कधीतरी त्यांची आठवण तुम्ही काढत जावा. तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. मग बघा तुमचे पूर्वज कसे तुम्हाला भरभरून प्रेम करतात. तुमच्यावर त्यांच्या कृपेचा, त्यांच्या मायेचा, आशीर्वादाचा वर्षाव करतात. तुमची अडलेली सर्व कामे मार्गी लागतात. बाळांनो, तुमच्या पूर्वजांना कधीच नाराज करू नका. ज्याप्रमाणे आम्ही तुम्हाला सांगितलेले आहे की आमच्याही आधीचे प्रथम स्थान तुमच्या आईवडिलांचे असते, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या पूर्वजांचे देखील असते. त्यामुळेच ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला मनापासून नमस्कार करता, अगदी त्याचप्रमाणे तुमच्या पूर्वजांनाही मनापासून नमस्कार करा, त्यांची माफी मागा. तुमचे त्यांच्यावर खूप प्रेम आहे, तुमचा त्यांच्यावर खूप विश्वास आहे हे त्यांना तुम्ही सांगा. मग बघा तुमचे पूर्वज तुमच्यावर कसे प्रसन्न होतात ते. बाळा, तुझी आई तुला हे सर्व काळजीने सांगत आहे, कारण तुझे भले व्हावे असेच आम्हाला नेहमी वाटत असते, कारण आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. बाळा, तुझेही जर आमच्यावर, तुझ्या या आईवर जर तुझे खरेच प्रेम असेल तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. बाळा, तुझ्यावर तुझ्या पूर्वजांची खूप कृपादृष्टी आहे, त्यांचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही खरे आहात, प्रामाणिक आहात, तुम्ही खूप साधे भोळे आहात. खूप जण तुमच्या या साधेपणाचा गैरफायदा घेत असतात, हे तुमचे पूर्वज पाहत असतात. त्यामुळेच त्यांना तुमची खूप काळजी, तुमची खूप चिंता त्यांना वाटत असते. ते कोणत्या ना कोणत्या माध्यमातून तुमच्यापर्यंत त्यांच्या मायेचा, आशीर्वादाचा हात, त्यांची साथ तुमच्यापर्यंत पोहोचवतच असतात. बाळा, तुझे पूर्वज तुम्हाला सांगत आहेत की तुम्ही कोणतीच काळजी करू नका.
तुम्ही धीट बना, निडर बना, घाबरू नका. आमच्या आशीर्वादाची सावली तुमचे रक्षण करत आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात जे चांगले करायचे आहे, तुम्हाला जे बनायचे आहे, तुमची जी इच्छा तुम्हाला पूर्ण करायची आहे ती तुम्ही निसंकोचपणे पूर्ण करा. आमची साथ नेहमी तुमच्यासोबत आहे. चिंता करू नका. तुम्हाला तुमच्या कामात यश हे नक्कीच मिळणार. फक्त तुम्ही थांबू नका, प्रयत्न करत राहा. आम्हाला तुम्हाला खूप मोठ्या पदावर पोहोचलेले पाहायचे आहे. तुम्ही जे दुःख कष्ट आजपर्यंत सोसलेले आहे त्या सर्व दुःखांचा अंत हा झालेला आहे. त्यामुळे तू काळजी करू नकोस. आम्ही नेहमी तुझ्या सोबतच आहोत. फक्त बाळा, तू आम्हाला विसरू नकोस. आम्हाला तुमच्याकडून काहीही खाण्यापिण्यासाठी नको. फक्त आम्हाला तुझ्या मनात, तुझ्या आठवणीत थोडी जागा दे. आम्हाला विसरू नकोस. बाळांनो, तुमच्या पूर्वजांची हाक तुमच्यापर्यंत आज पोहोचलेली आहे. या हाकेकडे दुर्लक्ष तुम्ही करू नका. त्यांचा विसर तुम्हाला पडू देऊ नका. त्यांची मनापासून माफी मागा, त्यांचे स्मरण करा. तुमचे सगळे चांगलेच होईल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी कन्या पौर्णिमा या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग सर्वांनी आनंदी राहा, आपली आणि इतरांचीही काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.